ऐका, शिकायची ना तुम्हाला? हे बघा, इकडे लक्ष द्या, खूप सोपं आहे. एक जण या माझ्यासोबत, कोणीतरी, कोण येते, कोण येते, कोण येते, कोण येते, कोण येते? हा पवित्रा ये, चल पवित्राला घे. पवित्राला काय माहिती का, ती सारखी मिमी करत राहते, मग सगळ्या मुलांचं लक्ष जातं तिच्याकडे. हे बघा, सोपं आहे. पहिल्यांदा वाय वाय काढून घ्यायचे. वाय येतात तुम्हाला? काढ पवित्रा अशी वाय, चल तिथे काढ, इथे बघू आता पवित्राला येते का. हा, वाय वाय काढायचे असे असे छान छान. वाय वाय वाय, इंग्रजीतला वाय माहिती ना? माहिती का? हा, असे वाय वाय काढून घ्या. काढले का सांगा काढून झाल्यावर. कोण रे बुवा असं करते आवाज? कार्तिक,
राहुल.
राहुल, असं नाही करायचं. वाय काढून झाले पवित्रा, बस पवित्रा, खाली जागा पाहिजे आपल्याला. आता काय करायचं बघा, 1 2 3, 3 नंबरचा वाय घ्या, 3 नंबरचा वाय, 3 नंबर, हा इथे घ्या, इथे पेन्सिल ठेवायची इथे. हे बघा, असा गोल करायचा डोकं सारखं. चला करा, केला. हा, आता बघा इथून ह्या वायची रेषा ह्या वायला जोडायची, ह्या वायची याला जोडायची. चला जोडून घ्या, खालच्या वायला जोडायची, खालच्या इथे ह्या रेषेला. हा, परत ही घ्यायची, ह्या रेषेला जोडायची, परत ही घ्यायची, ह्या रेषेला जोडायची, परत ही घ्यायची ह्या खालच्या रेषेला, ही घ्यायची खालच्या रेषेला, ही घ्यायची खालच्या रेषेला, ही घ्यायची खालच्या रेषेला. Very good. बघा पवित्रा छान काढत आहे. फक्त तुम्ही पण लक्ष द्या, नंतर वहीमध्ये काढायचंय आपल्याला. आता जोडून झाल्या का पवित्रा? पवित्राचं चालू आहे काम. कोण पैसे वाजवते? द्या मला पैसे इकडे, द्या लवकर इकडे, चला दे आता पैसे मला, मी आता देणार नसते. झालं पवित्रा, पवित्राने पण काढले. आता इथून आहे ना खाली आपण केस सोडतो ना रबर लावून, बघा असं करायचंय. आणि इथं रबर लावून द्यायचा असा छान छान. आणि हे केस काढायचे असे त्याच्यामध्ये, असे छान छान. वाटते का वेणी, वाटते का छान? आता काय करायचं, ह्या वेणीला बघा, ही वेणी अशी रिकामी असते का, केस असतात ना मध्ये मध्ये, असे केस करून घ्यायची बघा, केसांसारखं द्यायचं वळण बरोबर. वेणी घातल्यावर होतं ना असं. आता आपला वाय दिसत पण नाही, मग अशी दिसला तुम्हाला वाय दिसला ना? बघा किती छान वेणी झालीये. झाली नाही, पवित्रा पण शिकणार आहे. पवित्रा बस खालच्या ह्याच्यात घे, चल. पवित्रा पण छान काढत आहे, मस्त मस्त. आणि तुम्ही पण मला काढून दाखवायचे. श्रेया, श्रेयाने काढली पण, अगं बाई छान काढली. बघू दे श्रेया. हा मस्त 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 मस्त. अजून परत एकदा ट्राय कर श्रेया, मग अजून भारी येईल. चला काढत आहे पवित्रा, बघूया.
खो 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 चालू आहे. चला ठीक आहे, आता वेणी झाली आहे काढून. आता आपल्याला काय करायचंय, इथून तिचे छोटे छोटे असे जरा केस असतात ना, ते करून घ्या असे असे. हे बघा असं असतं की नाही, असं असं थोडं वेणी केस विंचरतो की नाही आपण, तसे विंचरलेले केस असतात ना, हे बघा असे असे असतात, असे करून घ्या असं असं.
हो मॅडम, आहेत केस.
बरोबर काढते कर पवित्रा, बरोबर आहे. आणि हे बघ खडूने असं करून घ्यायचं थोडं, असा आडवा खडू पकड, आडवा पकड खडू, हे बघा असा असा पकड आणि असं कर, पकड धर आडवा पकडून, हा असं असं घ्यायचं आणि याच्यावर पण थोडं थोडं गिरवायचं असं.
सगळ्यांचे. पवित्र.
हा ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. हा आता काय करायचं आहे आपल्याला, काय राहिलं आता ड्रेस तिचा, बरोबर की नाही? मग ड्रेस कसा काढला होता मी, पहिल्यांदा इकडून असं केलं. पवित्रा बस आता ते हे घे पवित्रा, पवित्रा बस, पवित्रा, पवित्रा बस. पवित्राने सगळं मिक्स करून टाकलं. हा असं काढून घे ड्रेस, असा ड्रेस काढून घे.
काढला पवित्र पवित्रा मस्त काढला आहे.
चल मस्त काढलाय. चला ठीक आहे, पुढे इथून आता इकडे घ्या, इथून आता इकडे घ्या. चला घ्या लवकर.
मॅडम, मागे.
आता इथून काढायचा आहे आपल्याला हात. काय काढायचा आहे तिचा हात, काय काढायचा आहे हात, असं काढत जायचंय.
हात.
असा खाली हात, नंतर इथून असा हात, नंतर असा हात काढला. काढला का? चुकलं का माझं थोडं? हे थोडं जवळ घ्यायला पाहिजे होतं, हे असं जवळ नाही की नाही, हे थोडं इकडे आला का हात? पवित्रा हात काढ पवित्रा, चल. ही कंबर बघा, कंबर खाली कंबर, हा आणि खाली तिचा फ्रॉक, मस्त मस्त छान छान डिझाईन वाला फ्रॉक. आणि आता या हाताच्या इथून काय करायचं आपल्याला, इथून काढायचं आहे आपल्याला असा छानपैकी अंगठा. हे बघा असं करायचं आहे, बघा असं असं करून काढ. आता इथून काढायचं आहे आपल्याला छानपैकी अंगठा आणि हात. आता त्याची काढायची आहेत आपल्याला अशी बोट, बोट. त्याच्यानंतर आता याच्यात नक्षी काढायची. मगाशी आपण काय काढलं होतं? गोल. आता आपण काढणार आहोत चौकोन. काय काढणार आहोत? चौकोन. पवित्रा, तुला जे आवडेल ते तू काढू शकते. गौरी, गौरी बोलायला सांगितलेलं नाही तर आपल्याला हे काढायचं राहिलं, तिचा ब्लाऊज आहे की नाही, तिचा शर्टचा ब्लाऊज.
डब्बा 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 डब्बा
डब्यात डब्बा, डब्यात डब्बा आहे की नाही, असे डब्बे डब्बे काढून करू शकता. गजरा काढला काय तू? आणि मी आता इथं अशा रेषा मारणार आहे छान छान तिच्या फ्रॉकला, मस्त मस्त. त्याच्यात गोल काढते मी, तुला पाहिजे तशी नक्षी तू काढ ग पवित्रा.
आमची फार छान दिसते.
पवित्रा बघू दे. वा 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 वा, छान काढली पवित्रा. काढ पटापट, चल. माझा गजरा बाकी आहे, तेवढा काढून घेते पटकन पटकन. इथे आहे गजरा, फुलं. काय आहे, दिसतायत का फुलं? मोगऱ्याचा गजरा, मोगऱ्याचा गजरा काढलेला आहे बघा, छान छान दिसतो आहे.
मॅडमच्या वर्गात आहे.
ये ना मग, ये ना, ये बस ये. दिसतोय का गजरा? इथं पण एक फुल काढू मस्त मस्त छान छान. दिसतोय का गजरा? हिला काय नाव देऊ?
राणी.
हा काय
पापाची परी.
परी.
पापाची परी. पापाची परी. मॅडम, पापाची परी.
पुसला ना? ठीक आहे, पुसू दे. पापा की परी.
हो,
हा.
ठीक है, चलो.
पापाची परी.
पापा की,
परी.
पापा की परी.
पापा की परी.
पापाची परी. मॅडम, आम्ही दोन काढणार होते.
येस. दोन. पवित्राची बघा बाहुली छान आली का? परी पापा की. पवित्रा, चला टाळ्या वाजवा सगळ्यांनी. छान, पवित्राने मस्त काढलेली आहे. हा, काय झालं?
आमच्या जास्त तुमचे.
माझ्याहून तुम्ही छान काढायचे, आमच्याहून जास्त नाही. तुम्ही छान काढा. चला वह्यांमध्ये काढा आता, बघू कोण छान काढते. चला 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 चला.
एक नंबर.
पवित्रा झालं का?
आम्हाला आहे आम्हाला.
कोणाला ताप आलाय?
मला.
चला गोळी घेऊ आपण, चला.